Parth Pawar जमीन घोटाळा प्रकरण आता अजित पवारांपर्यंत येऊन पोहोचलं आहे. सामाजिक कार्यकर्त्या Anjali Damania या नेहमीच विविध मुद्द्यांची पोलखोल करत असतात. बीड जिल्ह्यातील संतोष देशमुख हत्या प्रकरणात Anjali Damania यांनी महत्त्वाचे पुरावे सादर केले होते. त्यातच आता पार्थ पवार जमीन घोटाळा प्रकरणावरून Anjali Damania यांनी थेट उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या राजीनाम्याची मागणी केली आहे. पण नेमकं प्रकरण काय आणि दमानिया यांनी एवढं गंभीर पाऊल का उचललं आहे, याबद्दलच सविस्तर जाणून घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि चॅनलवर नवीन असाल तर लगेच सबस्क्राईब करा. नमस्कार, मी धनश्री पाठारे. आपण पाहतात आपले आवडते न्यूज पोर्टल टाईम महाराष्ट्र. पुण्यातील बोपोडी परिसरातील जमिनीच्या व्यवहारावरून पार्थ पवार यांच्या अमेडिया कंपनीवर आरोप झाले होते. या कंपनीने कथितरित्या मुद्रांक शुल्क बुडवलं असून त्यासाठी प्रशासनाने कंपनीला पंधरा दिवसांची नोटीस बजावली आहे. या व्यवहारात काही महत्त्वाचे दस्तऐवज आणि पॉवर ऑफ अटॉर्नीची नोंद नसल्याचे समोर आले आहे. त्यामुळे कायदा असं सांगतो की कोणत्याही मालमत्ता व्यवहारासाठी पॉवर ऑफ अटॉर्नी ही अत्यावश्यक असते. ती नसताना झालेला व्यवहार हा फ्रॉड मानला जातो. यावर आता सामाजिक कार्यकर्त्या Anjali Damania यांनी थेट हल्लाबोल केला आहे. त्यांचं म्हणणं आहे की जर अजित पवार पुण्याचे पालकमंत्री आहेत तर या प्रकरणाची चौकशी निष्पक्षपणे होऊ शकते का? दमानिया यांनी जिल्हाधिकाऱ्यांवरही प्रश्न उपस्थित केले आहे. त्यांचं म्हणणं आहे की शीतल तेजवानी यांनी जिल्हाधिकाऱ्यांना पत्र पाठवलं, पण त्यांनी काहीच कारवाई केली नाही, म्हणून या अधिकाऱ्यांवरही तात्काळ निलंबनाची मागणी त्यांनी केली आहे. या प्रकरणातील मुख्य company Amedia enterprises L L P आहे. ही एक लिमिटेड लायबिलिटी पार्टनरशिप कंपनी असून त्यात पार्थ पवार यांचा नव्याण्णव टक्के हिस्सा आहे. या कंपनीच्या जमीन करारावर दोन्ही पार्टनर म्हणजेच पार्थ पवार आणि दिग्विजय पाटील या दोघांच्या सह्या आहेत. म्हणजेच पार्थ पवार यांना व्यवहाराची कल्पना नव्हती असे म्हणणे शक्य नाही. परंतु एफ I R मध्ये पार्थ पवारांचे नाव घातलेले नाही, ज्यामुळे विरोधकांचा आरोप आहे की त्यांना वाचवण्याचा प्रयत्न सुरू आहे. यामुळे Anjali Damania यांनी अजित पवारांना थेट आव्हान दिलं आहे. त्यांनी सांगितलं आहे की अजित पवार यांनी उपमुख्यमंत्री आणि पालकमंत्री पदाचा राजीनामा द्यावा, कारण चौकशी निष्पक्ष होण्यासाठी ते गरजेचं आहे. त्यांनी सांगितलं की अजित पवार यांच्या आणि त्यांच्या जवळच्या लोकांच्या एकोणसत्तर कंपन्या आहेत, यांचा सविस्तर अभ्यास करून त्या सिरीज स्वरूपात माहिती जाहीर करणार आहेत. आणि जर सरकारने चौकशी केली नाही तर त्या विकास खरगे यांच्या अध्यक्षतेखाली ही बाब मांडणार असल्याचं त्यांनी स्पष्ट केलं आहे. आता या प्रकरणावरून राजकीय वातावरण पुन्हा एकदा तापलं आहे. विरोधकांनी अजित पवारांच्या राजीनाम्याची मागणी सुरू केली आहे, तर अजित पवार गट मात्र शांत आहे. आता प्रश्न असा की अजित पवार खरोखरच राजीनामा देतील का, की या प्रकरणावर राजकीय दबाव आणून चौकशी थांबवली जाईल?
पार्थ पवार जमीन घोटाळा प्रकरणाने राज्यातील राजकीय समीकरण पुन्हा एकदा ढवळून काढले आहे. अजित पवार यांचा राजीनामा होणार की नाही हे पाहणे आता महत्त्वाचं ठरणार आहे. याबद्दल आता तुम्हाला काय वाटतं? Anjali Damania यांनी केलेल्या मागण्या योग्य आहेत का? आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच राजकीय अपडेट्ससाठी आमच्या इन्स्टा ॲप आणि यूट्यूब पेजला फॉलो करा. धन्यवाद.